मित्रांनो गुढी पाडवा गेला तरी देखील लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळाला नाही त्याच्यानंतर बहिणींना असे वाटत होते की राम नवमीला तरी लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल परंतु त्या दिवशी देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींची निराशा झाली आणि लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता त्या दिवशी देखील मिळाला नाही परंतु मित्रांनो शेवटी लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे एप्रिलचा हप्ता बहिणींना आता तीस एप्रिलला मिळणार आहे तीस एप्रिलच्या दिवशी अक्षय तृतीया हा सण आहे आणि त्या सणाच्या निमित्त या ठिकाणी लाडक्या बहिणींना शासनाकडून डबल गिफ्ट हे दिले जाणार आहे एप्रिल महिन्याचा हप्ता आठ एप्रिलला मिळेल असे अर्थमंत्र्यांकडून सांगण्यात आले होते मात्र काही कारणास्तव तो हप्ता बहिणीच्या बँक खात्यावरती जमा झाला नाही मात्र आता एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे या महिन्यात तीस एप्रिलला मिळणार आहे म्हणजेच अक्षय तृतीयाचा मुहूर्त साधून लाडक्या बहिणींना सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे सोबतच त्या दिवशी अक्षय तृतीयानिमित्त बहिणींना डबल गिफ्ट मिळण्याची देखील शक्यता आहे होय मित्रांनो कारण की एप्रिल महिन्याचा हप्ता तर त्यांना मिळणारच आहे सोबतच त्यांना मे महिन्याचा हप्ता देखील शासनाकडून जमा केला जाऊ शकतो परंतु मित्रांनो हा हप्ता घेण्यासाठी सरकारकडून आता दोन अतिशय महत्वाचे असे नियम लावण्यात आलेले आहेत या नियमांमध्ये ज्या बहिणी बसतील त्यांनाच एप्रिल महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे आणि इथून पुढे मिळणारे हप्ते देखील त्याच महिलांना मिळणार आहेत जे या दोन नियमांमध्ये बसणार आहेत योजनेमध्ये पारदर्शकता यावी यासाठी हे दोन महत्त्वाचे नियम ठेवण्यात आलेले आहेत आता महिलांना एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयाला मिळणार आहे दहावा हप्ता बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे पण या दोन नियमांमध्ये बसणाऱ्या महिलांनाच एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे त्यामुळे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल आणि एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला देखील हवा असेल तर ते दोन नियम काय आहेत हे जाणून घेणे तुमच्यासाठी जा खूप महत्वाचे असणार आहे कारण या दोन नियमांमध्ये जर तुम्ही बसलात तरच हप्ता मिळेल ज्या महिला या नियमांमध्ये बसणार नाहीत त्यांना हा येणार नाही अक्षय तृतीयाचा साधून लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता सरकारकडून जमा करण्यात येणार आहे परंतु या दोन नियमांमध्ये लाडक्या बहिणी बसल्या पाहिजेत त्यांना जाता या योजनेअंतर्गत एप्रिलचा हा जमा होणार आहे तर ते दोन नियम काय आहेत लगेच जाणून घेऊया परंतु मित्रांनो त्याआधी लाडकी बहिणींसाठी अजून एक खुशखबर आहे होय मित्रांनो लाडकी बहीण योजनेत ज्या अपात्र महिला असतील त्यांची जानेवारीपासून पडताळणी केली जाईल असे सरकारकडून जाहीर करण्यात आले होते आणि त्याप्रमाणे अपात्र महिलांची पडताळणी देखील सुरू करण्यात आली होती आणि या पडताळणी दरम्यान सुरुवातीलाच पाच लाख महिलांना या योजनेतून कायमचे वगळण्यात आले आहे आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणे देखील बंद झाले आहे त्यामुळे महिलांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते आपण हे या योजनेतून वगळले जाणार की काय अशी भीती सर्वच महिलांच्या मनामध्ये निर्माण झाली होती पण आता सर्वच लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे आता ही पडताळणी ठप्प करण्यात आली आहे म्हणजेच थांबवण्यात आलेली आहे कारण आता या योजनेत लाभार्थी संख्या ही कमी होण्याऐवजी लाभार्थ्यांची संख्येमध्ये वाढ झाले असल्याचे समोर आलेले आहे जानेवारी महिन्याच्या लाभार्थी संख्येच्या मानाने फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात महिलांची संख्या ही वाढलेली आहे जानेवारी महिन्यात पाच लाख बहिणींना अपात्र ठरवून दोन कोटी एक्केचाळीस लाख बहिणींना अनुदान देण्यात आले होते त्याचप्रमाणे फेब्रुवारी आणि मार्चचे अनुदान हे देताना हीच लाभार्थी महिलांची संख्या ही दोन कोटी सत्तेचाळीस लाख इतकी झाली त्यामुळे या योजनेची पडताळणी आता ठप्प झाली असल्याचे समोर आलेले आहे त्यामुळे मित्रांनो आता लाडक्या बहिणींमध्ये जी काही अपात्र होण्याची भीती निर्माण झाली होती ती आता संपली आहे कारण की या योजनेअंतर्गत ही बंद झाली आहे म्हणजेच थांबवण्यात आलेले आहे त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे कारण की ज्या महिलांच्या मनामध्ये या ठिकाणी अपात्र होण्याची भीती होती ती आता या ठिकाणी संपणार आहे कारण की होणार नाही त्यामुळे आता या योजनेतून एकही महिला वगळली जाणार नाहीये जेवढ्या पण महिला आता या योजनेअंतर्गत लाभ घेत असतील त्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ हा निरंतर पाच वर्षासाठी मिळणार आहे दुसरे म्हणजे एप्रिलचा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीस एप्रिल रोजी म्हणजेच अक्षर तृतीयाच्या मुहूर्तावरती जमा होणार आहे परंतु पडताळणी जरी बंद झाली असली तरी यात एप्रिल महिन्यापासून हे दोन कडक नियम लावण्यात आलेले आहेत या नियमांमध्ये बसणाऱ्या महिलांनाच एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजेच दहावा हप्ता हा मिळणार आहे तर आता हे दोन नियम काय आहेत हे लगेच जाणून घेऊया तर मित्रांनो या ठिकाणी पहिला नियम म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र असायला हव्या तर यामध्ये तुम्ही म्हणाल की आता याच्यात काय नवीन आहे हा नियम तर पहिलेपासून आहे हा जो काही पात्रतेचा नियम आहे हा अगोदर ज्यावेळी लाडकी बहीण योजना ही सुरू झाली होती त्यावेळी शासनाकडून जो काही जी आर काढण्यात आला होता त्या जी आर नुसारच या ठिकाणी महिला ह्या पात्र असल्या पाहिजेत ज्या महिला या योजनेमध्ये त्या जी आर नुसार पात्र असतील त्या महिलांनाच आता इथून पुढे लाभ हा मिळणार आहे याबाबत लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईट वरती देखील सांगण्यात आले होते तर ते पात्रता आणि अपात्रतेचे नियम कोणते तर यामध्ये ज्या महिलांचा इन्कम हा अडीच लाखांपेक्षा जास्त असेल अशा महिलांना या अशा महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही असे पूर्वीच्या जी मध्ये देखील उल्लेख केलेला आहे त्यामुळे ज्या महिला या योजनेअंतर्गत उत्पन्न जास्त असून देखील लाभ घेत असतील तर त्या महिलांना इथून पुढे लाभ हा बंद होणार आहे त्याच्यानंतर ज्या महिला या योजनेअंतर्गत एखाद्या दुसऱ्या सरकारी योजनेचा देखील लाभ घेत असतील आणि त्या लाभाची रक्कम ही पंधराशे रुपये असेल तर अशा महिला देखील या योजनेसाठी अपात्र आहेत त्यांना देखील या योजनेमध्ये अपात्र ठरविण्यात येणार आहे त्याच्यानंतर ज्या महिलांच्या कुटुंबियांच्या नावावरती किंवा त्या स्वतः महिलेच्या नावावर जर फोर व्हीलर गाडी असेल तर अशा महिला देखील या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत असे आधीच या ठिकाणी उल्लेख करण्यात आला होता परंतु तरी देखील बऱ्याचशा महिलांनी या योजनेमध्ये फोर व्हीलर नावावरती असताना देखील लाभ घेतलेला आहे तर अशा जेवढ्या महिला असतील सध्या तरी त्यांना लाभ मिळत आहे परंतु पुढे भविष्यात अशा महिलांचा लाभ देखील बंद होण्याची शक्यता आहे तर अशा पद्धतीने मित्रांनो या योजनेमध्ये जो काही पहिला नियम आहे तो म्हणजे या योजनेसाठी जी महिला पात्र असेल त्याच महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे म्हणजेच ही योजना जी काही आहे ती गरीब गरजो आणि कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे त्यामुळे त्याच महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळायला पाहिजे अशा प्रकारे शासनाचे धोरण आहे त्यामुळे ज्या महिला या योजनेमध्ये अपात्र ठरतील त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार नाही त्याच्यानंतर दुसरा जो काही नियम आहे मित्रांनो तो म्हणजे तुमचे बँक खाते हे आधार कार्डला लिंक असणे हे आवश्यक आहे आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये काय नवीन आहे हा तर आम्हाला माहित आहे परंतु मित्रांनो बरेचशा अशा महिला आहेत की ज्या या योजनेसाठी पात्र आहेत परंतु तरी देखील त्यांचे बँक खाते हे आधार कार्डला लिंक झाले नसल्यामुळे किंवा चुकीच्या बँकेला लिंक झाले असल्यामुळे त्यांना या योजनेअंतर्गत हप्ते येणे बंद झालेले आहे अशा बऱ्याच ठिकाणी घटना झालेल्या आहेत की त्या महिला या योजनेसाठी पूर्णपणे पात्र असून देखील त्यांचे आधार कार्ड हे चुकीच्या बँकेला लिंक झाले असल्यामुळे किंवा त्यांनी अजूनपर्यंत त्यांचे बँक खाते हे आधार कार्डला लिंक केल्या नसल्यामुळे त्यांना या योजनेअंतर्गत जो काही लाभ मिळत आहे त्याच्यापासून वंचित राहावे लागले आहे त्यामुळे जर तुम्हाला या योजनेचा लाभ हा सरसकट पाच वर्षापर्यंत घ्यायचा असेल तर तुमचे बँक खाते हे तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक असणे हे आवश्यक आहे बऱ्याचशा महिलांचे लग्ना आधीचे खाते या ठिकाणी आधार कार्ड सोबत लिंक झालेले आहे किंवा बऱ्याचशा महिलांचे असे बँक खाते या ठिकाणी लिंक झाले आहे की ते बँक खाते त्यांचे खूप दिवसांपासून बंद झालेले आहे आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना या ठिकाणी दुसरेच बँक खाते दिलेले आहे परंतु त्यांचे आधीचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असल्यामुळे त्यांना पैसे जमा झाल्याबाबतचा एस एम एस देखील येत नाही आणि त्यांना देखील समजत नाही की त्यांचे पैसे हे जमा होत आहेत त्यामुळे या योजनेचा लाभ हा तुम्हाला आरामात घेण्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेला एकदा व्हिजिट करायचे आहे आणि त्या ठिकाणी तुमचे आधार कार्ड जर लिंक नसेल तर ते प्रॉपर पद्धतीने त्या ठिकाणी फॉर्म भरून लिंक करून घ्यायचे आहे जेणेकरून पुढे पाच वर्षे तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचणही येणार नाही तर अशा पद्धतीने मित्रांनो हे दोन नियम आहेत हे जरी सोपे वाटत असले तरी देखील या नियमांमुळे बऱ्याचशा महिलांना पैसे हे येत नाही आहेत तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी महिलांसाठी खुशखबर होती आता अक्षय तृतीयाच्या दिवशी या ठिकाणी महिलांना लाडकी बहीण योजनेचा जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो या ठिकाणी दिला जाणार आहे सोबतच त्यांना मे महिन्याचा हप्ता देखील देण्याची शक्यता आहे परंतु तसे अजून काही शासनाकडून जाहीर करण्यात आलेले नाही आहे ज्यावेळी जाहीर होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती त्याचे अपडेट घेतले जाईल